इकडे झाडाखाली माझे आई वडील आहेत, ते आंधळे आहेत, त्यांना त्यांना तहान लागली आहे, तेव्हा एवढे पाणी त्यांना पाजा असे सांगतो व तो मरून जातो.
आहे आहे आणले व म्हातारे आहे. लागले तू राजा तू जातो
इथं आज गौरांश ऐकतोय कोणाची गोष्ट?
श्रावण बाळ.
तर इथं आई आलेले आहेत आणि त्यांनी आणलंय काय बघूया. चांगलीच व्हरायटी घेऊन आल्यात. आंब्याच्या फोडी आणल्यात, चिंच आणले. ही आता खाल्ली ना बोर आपण.
हम्म. हे बघ. ते बोल. हे बघ, हे बघ, हे बघ.
आणि बघ,
It's Colgate Visible White.
तर आता माझं जेवण झालंय मगाशीच.
This toothpaste contains whitening accelerators that help whiten your teeth.
आता गौरांशला जेवण घेतलंय मी. इथं कारल्याची भाजी आहे आणि थोडीशी इथं फरसाणची भाजी.
I know I can trust Colgate Visible White any day to give me that bright smile.
मी फरसाणची भाजी बनवलेली, गौरांश कारल्याची भाजी खातोय ना सोनू.
This is the first and most important step towards my filter free pictures.
म्हटलं राग आल्यावर बघा. ए, ए, चाव ना. तुम्ही काय हे करताय?
मी एक मी एकच मारला होता.
द्या फटका, द्या फटका. गौरा
शुभं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ श्रीराम कुलमे देव सर्व कार्य सुसर्वदा ममा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
वक्रतुंड निर्विघ्नम बरोबर.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
ए गौरांश. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज मस्त हेअर वॉश केलेले आहेत आणि आज आई बाहेर चालल्या आहेत, म्हणजे आता निघाल्या. तर आज जेवण मला बनवायचं आहे. झाडू वगैरे मारून झाले, गौरांचे आंघोळ झाले. अरे बाबा, साडी वगैरे लावून झालेली आहे, कपडे तेवढे बाकी आहेत आणि जेवण. तर आता मी थोड्या वेळानंतर जेवणाला सुरुवात करणार आहे. थोडं म्हणजे आत्ता करणार आहे. आईंनी कांदे पोहे बनवलेले, तर आणि मुगाची भाजी बनवणार आहे सुकी आणि वरण भात असं बनवणार आहे. तर चला पटापट बनवते आणि मग व्लॉग कंटिन्यू करू. तर इथे मोड आलेले मूग आहेत आणि इथं डाळ भिजायला टाकलेली मी, थोडं भिजले. मुगाची भाजी टाकेपर्यंत अजून भिजेल. तर खोबरं किसलेलं आहे. चलो सुरुवात करूया.
तर इथं मी चपात्यासुद्धा बनवायला सुरुवात केलेली आहे आणि चपाती आता बघा कशी टम्म फुगणार आहे माझी. आणि हे सर्व सांगू पीठ मळण्यावर आहे. एकदम मस्त मऊसूद पीठ मळा आणि पाच दहा मिनटं का होईना पण असं ठेवा आणि मग चपात्या बनवा. एवढं लुसलुशीत होतात ना, अरे बापरे. गौरांशला मी डब्याला दिली एक, एवढी मस्त नरम राहिलेली. गौ बोललो गौरांशला पण होईल डब्याला आणि बाबांना नाश्तासुद्धा होईल, म्हणून मग मी चपात्या बनवून घेतल्या. सगळं जेवण रेडी झालं आहे माझं. आणि पीठ नक्की एकदम मस्त मळा की चपाती एकदम भारी आणि नरम सूत राहू शकते.
मी कोणतं बोर खाणार माहिती यो.
पप्पांनी आणलेत बोर आणि माया जास्त यो एक्सायटेड आहे. हम्म बोर खायला, बोर कुट्या पायपूस
बरोबर बोलली.
काय.
बोल कुठल्या.
हम्म थांब धर. थांब. तर इथं आई आलेले आहेत आणि त्यांनी आणलंय काय बघूया. चांगलीच व्हरायटी घेऊन आल्यात. आंब्याच्या फोडी आणल्यात.
स्टार फळ एक आणलंय. परत आज यांनी बोरं आणलेली अशी ती आता गौरांच्या
किंबलच्या नाही आणला, किंबलच्या नाही आणला. मम्मी ओरडते मला, किंबलच्या नाही द्यायचं.
मला काय आणलंय बघ, मला काय आणलंय बघ, ही चिंच, चिंच आणले. ही आता खाल्ली ना बोरं आपण.
हम्म ते बोल.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
आणि हे बघ गौरांचा फेवरेट आंबा.
हे बघ, हे बघ.
हे बघ स्टार फ्रूट व्हायचे आपल्या झाडावर फार्म हाऊसला. हे त्याला मीठ मसाला लावायचं ठेव, नंतर खातो आपण.
मीठ मसाला लावल्यावर मस्त लागते. काय खायचंय? काय खायचंय? काय आहे कैरी?
हम्म.
मग लाल वाले काय आहे ते लाल पण
चिंच. हम्म.
म्हणजे आता कसं आलाच, आता कसं आलाच? माझ्या बाबांना भाजी पाहिजे थांब.
कसं आहे? छान आहे ना? मला काय काय आणलं बघितलं आईने?
काय?
आंबा, आंब्याची कैरी, बोर, चिंच आणि स्टार फ्रूट.
मला आणलं ते, मला आणलं ते.
तुला आणलंय?
हा.
येऊ दे आईला, येतो विचार
काय?
कोणाला आणलंय. छान आहे, गोड आहे, आंबट ना, छान आहे ना?
त्याचे आचे ना हे ना कच्चे,
आता आता
माझ्या लाडूला यो पण आहे.
हे ना कच्चे आंबे
हे कोणासाठी आणलंय तुम्ही?
तुझ्यासाठी
बघ
नाही माझ्यासाठी.
चल.
तुझ्यासाठी हे आणलंय ना ते खाकडा पाकडा.
काय
आ
अजून काय आहे?
हे कैरी संपली शनी. हे कापून आपण स्टार फ्रूट. जास्त आंबट नाही खायचं. बोर खाते, बोर खाते.
कुराड लागतो. हा
माझ्यापेक्षा गौरांशला येळ.
चिंच तर
आता यांनी सुद्धा आणलेली मस्त छोटी बोरं आणि ही ती जत्रेत भेटतात ना सुकलेली बोरं, ती मस्त.
ल ल छान होते,
मला वाटते ती
लय छान.
जास्कारच्या नाही तर एकवेरीच्या जत्रेला भेटतात.
अरे ते रिक्षात उतरणार समोरच
पकड.
ये ये कालेच बोल आणले माझे आवडते.
दिसलं ते.
पप्पांनी पण आणलेले ना आता जाणते.
हे बघ, मला एक एक बोल मिळला.
हम्म
हे बघ, मला एक बोल मिळला.
लय छोटे कडक वाटतं.
हम्म.
बी सारखं लागते.
जा खाजा ते.
बर. बर.
आकडा देऊ आ. तर भाकरी बनवून घेते फटाफट.
It's Colgate Visible White.
तर आता माझं जेवण झाले मगाशीच.
This toothpaste contains whitening accelerators that help whiten your teeth.
आता गौरांशला जेवण घेतलं मी. इथं कारल्याची भाजी आहे आणि थोडीशी इथं फरसाणची भाजी.
I know I can trust Colgate Visible White any day to give me that bright smile.
मी फरसाणची भाजी बनवलेली, गौरांश कारल्याची भाजी खातोय आहे ना सोनू?
This is the first and most step towards one filter free pictures.
एकदम म्हणजे थोडी थोडी देते त्याला, पण खातोय.
सरपंचजी, बकरीला गायब होऊन खूप दिवस झाले.
थोडी तरी खाल्ली पाहिजे छोट्या मुलांनी.
आम्हाला तिची काळजी वाटतीये.
आणि गौरांश खातोय माझा, आहे ना सोना?
हा, आपल्याला तिचा शोध आता घ्यायलाच हवा.
आणि एकदम म्हणजे पहिला पहिला बोलला जरा की
अगदी त्याच वेळेस बकरी येते.
सरपंचजी, ती बघा, राणी बकरी पुन्हा आलीये.
कडू आहे, पण आता बरोबर खातोय. थोडी थोडी देते त्याला.
राणी बकरीला परत आलेलं पाहून सगळेजण खुश होतात आणि आनंद साजरा करतात.
आणि जाड जाड कापले ना, त्याच्यामुळं जरा कडू लागतंय.
तिकडे बकरीच्या परत येण्याचं ऐकून काळू कसाई विचार करतो.
गोष्ट लावले. तर इथं बघा मी कारल्याचा तुकडा आणि थोडासा ह्याचा तुकडा घेतलाय.
जोपर्यंत त्या बकरीला हलाल करत नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही. कालू भाई, असं ऐकलंय की जंगलातून बकरी परत आलीये म्हणे.
खातोय तो बरोबर. कारल्याची भाजी ही छोट्या मुलांनी थोडी तरी खाल्लीच पाहिजे, याच्याने आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते.
हा, ती वाघाच्या पंजापासून तर वाचवू शकते, पण माझ्या सूर्यापासून नाही.
तर गौरांशला तसं मी सगळ्या भाज्या काय बोलतात भरवण्याचा
आज रात्रीच तिचं काम आपण तमाम करून टाकूया.
रात्रीच्या वेळी काळू कसाई आपल्या माणसांसोबत लपून रवीच्या घरी जातो.
प्रयत्न करते. त्याला गोष्ट लावून दिलं, त्याच्यामुळे आवाज येत असेल तुम्हाला, तर नंतर कंटिन्यू करू.
मित्रांनो, बकरीला.
चलो गेले. आता आपल्या लेटर मधला काढायचं आहे.
हम्म.
आम्ही इथं बसलेलो होतो झिगूर खायला.
कॅपिटल.
तुम्ही खाणार?
मला एक जीबोर्ड दे ना.
गौरांश आणि मी हा एक पुरा सप्पा करणार आहोत.
ए बेबे, एक जीबोर्ड दे.
इथं बसवलंय अभ्यास करायला. हम्म काय बोलला? पप्पाची बॉडी कशी आहे गौरांश?
फुचकी.
हुसय असं करतोय पप्पा.
हे बघ, शंभूने तर बाहेर अक्का भिजून टाकला.
ए पप्पा, हे काय
हा?
शंभूने.
कसं दिसतंय? वेगळं दिसतंय.
कॅमेरा पूस.
म्हटलं राग आल्यावर बघा. ए, ए, चाव ना. तुम्ही काय हे करताय?
मी एक मी एकच मारला होता.
द्या फटका, द्या फटका.
तुम्ही किती मारले?
गौरांश,
किती मारले तुम्ही मला सांग. तुम्ही किती मारले?
पप्पाला किती मारले तू?
किती मारले? हा, वेडासारखा वागतो. सोनू बाबू आहे माझा.
राग आला का पप्पाची किरण नाही. खतरनाक आहे. धर.
जा चिबूर खा जा बाळा.
आणि अभ्यास.
करेल ना अभ्यास, करणार ना बाळा तू?
उठ चाल.
अभ्यास करतो माझा सोनू, असं हे नाही.
सहा वाजले.
माझा सोनू अभ्यास करतो.
हम्म चला उठवा.
जा बाळा, अभ्यास कर जा.
नखरे आले बाळाला. बँड बिंड घातले हातात.
बघू बघू पाठीवर बोट उठलेत का बघू बाळा.
तोंड बंद कर ना खाल्ल्यावर. नाही उठले.
नाही उठले.
धर के चल पटकन.
काळा काळा आहे, कसली बोट दिसणार आहे? बस बाळा.
हा, यांच्यावर उजेड पडलाय.
त्याचा मित्र आलाय तो दा तो तो काका तुमच्या छोटा पोरगा काला कल्लू टाविलो कोण कोण
यो बोला ना, हसतोय मग कसा.
अशी यांची काम झाले.
मी तर त्याला आता उचलू शकतो कावला.
हम्म.
अं,
आणि ट टकल्याला काय बोलतो
हे असं नाही बोलायचं लेग पीस बाबाला,
तो? बोलतो चिकन लेग पीस वाला बाबा.
नीट बोलायचं.
आता रागाला आ, ए! खाली माझे आई वडील आहेत. हा
दशरथ राजा श्रावण बाळ, श्रावण बाळ बोलतो.
काय श्रावण बाळला बाण लागला ना. श्रावण बाळ कसं सांगेल? दशरथ राजा बोलतो त्याच्या आई वडिलांना की
तो तो नाट मला मला बोलतो माझ्या आईवडील तिथं ते आणलं आहे ते म्हातारे आहे त्यांना पाणी
हा तेव्हा थांब, तेव्हा श्रावण बाळाला पाहून दशरथ राजा घाबरून जातो की हे काय झाले आपल्या हातून. त्यावर दशरथ राजा सांगतो, दशरथ नाही श्रावण बाळ पाहिजे की तिकडे गौरव सोड, यो फाडणार आहे हो, मच्छर झाली. की तिकडे झाडाखाली माझे आई वडील
बाळा नको रे पाडू.
आहे आहे आणलं व म्हातारे आहे लागले तू
आहेत, ते आंधळे आहेत, त्यांना त्यांना तहान लागली आहे, तेव्हा एवढे पाणी त्यांना पाजा असे सांगतो व तो मरून जातो.
बाजा जातो.
इथं आज गौरांश ऐकतोय कोणाची गोष्ट?
श्रावण बाळ खतरनाक मला
हा ए याच वेगळंच वेगळंच नीट ऐक आता. श्रावण बाळा, ए श्रावण बाळा, हा आम्हाला देशील ना पाणी?
श्रावण बाळाच आहे ना. हा
हा
हा तुम्ही आता अख्खं पाणी दे, पोट भरून दे.
<laughs>
एवढा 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 मोठा तांबेमध्ये अख्खा पियाला लावेल, संपला नाही ना तरी पण तरी पण आता पियाला लावील एक
हा <laughs>
देवा मेलो तर चालेल बाबा, कुठं तू पाणी बिनी पाजायला थांबवतो.
गोट पण, एक पण गोट
यांचं तर वेगळंच असतंय, एकदम विचित्र माणूस.
एकदा पण ताण लागली ना अख्खं एवढं
आता यो नाही पिणार तरी पाजतोय म्हणजे यो ठेवून.
आता तो बोलतोय असा, त्याला काय.
अख्खं पाणी एवढं मुरक म्हणून दे.
हा चालेल, चला आता थोडीशी गोष्ट राहिले तर ती सांगते.
आ एक गोट एक गोट
आणि आजचा व्लॉग इथंच आजचा व्लॉग इथंच संपवतो.
एक गोट पण पाणी नाही.
भेटू आपण. बोल.
आपण झोपायच्या महिन्यात.
हा झोपाचं महिने येड्या. भेटू आपण उद्याच्या व्लॉग मध्ये, तोपर्यंत
बाय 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 बाय.
झोपा,
झोपा नाही, गुड नाईट.
Good night.
हे खरं.
ये.